समाजात विविध प्रकारचे छंद जोपासणारे छंदिष्टी आपणास बघायला मिळतात. हे छंद जपणारे आपल्या आवडत्या वस्तूंचा साठा एक आठवण म्हणून जतन करीत असतात. हाच साठा कालांतराने इतिहास जमा होऊन संग्रहाच्या रूपात पुढे येत असतो. हे संग्रह म्हणजे नैसर्गिक आणि सांस्कृतिक परंपरेचा एक अमूल्य ठेवा असतो. त्याचे जतन करून ठेवणे ही आपली जबाबदारी असते. आपल्या संस्कृतीचा ठेवा पुढच्या पिढीला बघता यावा आणि त्याची महती कळावी या हेतूने संग्रहालयात अशा अमूल्य वस्तू जतन करून ठेवल्या जातात. वर्षातून एकदा 18 मे या आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिनाच्या दिवशी जगभरात विषयानुसार ही प्रदर्शनी भरवली जाते. भारतात राष्ट्रीय विज्ञान संग्रहालय परिषदेद्वारे 26 विज्ञान केंद्रामधून आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस साजरा केला जातो. नागपूरच्या रमण विज्ञान केंद्रात दरवर्षीप्रमाणे यंदाही हा दिवस साजरा केला गेला. चला तर मग आपण बघूया ही आगळी वेगळी प्रदर्शनी.
नमस्कार. रमण विज्ञान केंद्र नागपूर येथे आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन साजरा करण्यात येत आहे. निमित्तानं इथे नागपूरच्या नागरिकांनी केलेलं स्वतःचं त्यांचा संग्रह या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आलेला आहे. 24 असे संग्राहक आहेत त्यांचं स्वतःचं काही दुर्मिळ वस्तूंचं संग्रह आहे. प्रदर्शनाचं उद्घाटन मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता एअर मार्शल प्रशांत खांडेकर यांच्या हस्ते झालं. एकंदरीत 24 स्टॉल आहेत, 24 लोकांचं प्रदर्शन आहे. वेगवेगळे प्रदर्शन आहेत. काही लोकांचे नाणे आहेत, जुने नाणे आहेत, तर काही लोकांच्या टपाली तिकीटं आहेत, काही लोकांच्या काही खेळणी बनवलेली आहेत, काही लोकांनी साबणामध्ये वेगवेगळे चेहरे कोरलेले आहेत. अशा अनेक, तर काही लोकांचं न्यूजपेपरचं कलेक्शन आहे. अशा अनेक प्रकारचं कलेक्शन या ठिकाणी भरवण्यात आलं. फक्त नागपूर शहरातले आहेत. इथे एक ग्रुप आहे, छंद वैभव नावाचा एक ग्रुप आहे आणि त्या ग्रुपसोबत हे सगळे जोडलेले लोक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रदर्शन भरवण्यात आलं. मागच्या 20 वर्षापासून हे आयोजन इथे आपण दरवर्षी आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिनाच्या निमित्तानं 2 दिवसाचं घेत असतो. प्रतिसाद खूप उत्स्फूर्त असा आहे, कारण मीडिया कव्हरेज पण खूप छान येतो आणि नागपूरच्या लोकांना हे आवडतं आणि आवर्जून लोक नवनवीन प्रदर्शन यामध्ये काही वस्तूंची भर होत असते दरवर्षी आणि ते बघण्यासाठी लोक या ठिकाणी येत असतात. 18 मे ही जी तारीख आहे ही आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन म्हणून ठरलेली आहे आणि त्या तारखेला धरूनच मागे किंवा पुढे असं हे प्रदर्शन दरवर्षी होत असतं. त्या कुठल्या व्यक्तींना ज्यांचं स्वतःचं काही असं युनिक असं दुर्मिळ असं संग्रह असेल तर त्यांना रमण विज्ञान केंद्राशी संपर्क साधून अशा या प्रदर्शनामध्ये सहभागी होतात. आवाहन असं आहे की संग्रहालय जे असतात हे आपला वारसा जपतात. जुन्या काळी लोक कसे होते, त्या कोणकोणत्या गोष्टी वापरत होते आणि त्यावरून त्या लोकांचं जीवनमान कसं होतं याचा सगळा उलगडा होतो. आणि म्हणून 2024 या संग्रहालय दिनाच्या निमित्तानं जे थीम दिलेली आहे त्यामध्ये दिलेलं आहे युनेस्कोच्या आयकॉम जी आहे त्या आयकॉमतर्फे ही थीम डिक्लेअर केली जाते आणि त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं आहे की museums for education and research, म्हणजे जुन्या ज्या काळाच्या गोष्टी आहेत त्यांच्याबद्दलचा उलगडा करण्यासाठी आपण रिसर्च करून या सगळ्या माहिती त्यातून जाणून घेऊ शकतो आणि म्हणून याचं एक विशिष्ट महत्त्व आहे. आणि त्यानिमित्तानं 1977 पासून दरवर्षी संपूर्ण जगभरात जिथे कुठे म्युझियम आहे ते या दिवसाला साजरा करत असतात.
मेरा नाम एस के लाल गुप्ता है और मैं जो कलेक्शन मेरा है पूरा वर्ल्ड वाइड कलेक्शन है. अभी जो मैंने कलेक्शन यहाँ लगाया है ना, वो खाली एंशंट इंडिया का लगाया है मैंने, और मेरे पास वर्ल्ड लेवल पे पूरा कलेक्शन है, है ना. और 6 सेंचुरी BC से अब तक, अभी जो आज़ाद भारत है अभी तक का पूरा मेरे पास है, ठीक है. दूसरा एक मैंने वो लगाया, निस्क लगाया है, वो आप देख लीजिएगा. ये या आप ये पुराणों में आता है ना निस्क शब्द, वो ये है, निस्क गोल्ड में है ये, है। ये लेडीज लोग इसको ऑर्नामेंट्स में भी यूज करते थे और प्लस इसको खरीदारी में भी यूज होता था। है मुद्रा है।
हाँ, ये हमारे इंडिया में 16 महाजनपद, मतलब 6 सेंचुरी बीसी से 16 महाजनपद थे, उसमें से एक महाजनपद ही कौशल है, बाकी कुछ और लगे, ये सूरसेन महाजनपद है, है ना, ये पांचाला महा जनपद, काशी जनपद है, है ना। मैं प्रिंट आउट नहीं निकालता हूँ, मैं अपने हाथ से लिखता हूँ और हाथ से बनाता हूँ। जैसे इसको कहते हैं मशक कहते हैं इसको, बहुत ही छोटा सा सिक्का है ये, लेकिन इसके अंदर भी एक आकृति बनी हुई है, जैसे मेंढक है, है ना।
तो ये अभी खुली आंखों से नहीं देख सकते, इसको मैग्नीफायर ग्लास
हाँ हाँ, लेंस में देखना पड़ेगा, उसमें वो क्लियर हो जाएगा पूरा। हाँ, ये कौशाम्बी है, सिटी स्टेट हमारे इंडिया में सिटी स्टेट कौशाम्बी, उसका मैंने वो यूपी में है, वो मैंने उसको इंडिकेशन कर दिया है इसमें मैप में।
ये सब करेंसीज है सभी स्टेट की करेंसी।
ये हाँ हाँ, ये हाँ, सब अपने अपने पीरियड के करेंसी है ये। हाँ, ये बलबन का सिक्का, ये दास वंश हमारे आया था ना कि, तो दास वंश का सिक्का, उसमें तो बलबन एक राजा था 1200 से 1290 तक, 1206 से 1290 तक, तो उसका सिक्का है। ठीक है? ये गोल्ड में है, ये होयसला का गोल्ड में एम्पायर। ये साउथ में है, साउथ का एरिया है ना।
ये कौन सी सेंचुरी का है?
ये समझिए, ये 1026 से लेकर के 1343 के बीच में जो रहा, ये होयसला राजवंश का है। हाँ, होयसला का है ये, इसमें पूरा ये गोल्ड का है, ये वाला का है, ये गंगा देव का। हाँ हाँ, ये गंगा देव का है, इसका एरिया ये वाला एरिया इसका।
देवता है, देवता
जितने भी डायनेस्टी है मैंने काफी कवर किया हुआ है, सब हर पीरियड का बना हुआ है मेरे पास का, ठीक है। और ये आपका वो जो राजा भोज, बच्चों पढ़ते हैं ना राजा भोज गंगोतेली, वो ये राजा भोज है, ठीक है। अच्छा, ये आपका गुप्ता पीरियड में चंद्रगुप्त विक्रमादित्य है, जिसमें आपने बच्चों को कहानी में आता है कि विक्रम और बेताल, वो इससे रिलेटेड है। ये उनका राजा का इनका ये फोटो है। ये गुप्ता एम्पायर में आते हैं, वो भी आपका ये मध्य प्रदेश, हाँ, ये साउथ का एरिया भी पूरा उनका काफी एरिया था इनका। ये पुष्कलावती, ये भी अभी अफगानिस्तान पाकिस्तान के ऊपर है, उस एरिया में है।
370 ठिकाणची माती रेती आहे. त्याच्यात जगातमध्ये तुम्ही कुठेही फिरा जगामध्ये, पण तुम्हाला कुठेही माती, रेती आणि दगड एकसारखा मिळणार नाही. हे निसर्ग त्या परमेश्वराने तयार केलेला आहे, तो इतका अप्रतिम केलेला आहे की त्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आणि हे कलेक्शन मी सुरू केलं वयाच्या 7व्या वर्षी.
माझं नाव किरण प्रकाश पालिमकर. मी हिंगणा नाका, वासुदेव नगर मेट्रो स्टेशनला राहते. ही ओरिगामी ही जपनीज आर्ट आहे आणि याला कसं स्क्वेअर पेपरपासून फोल्ड करतात. तर काही मॉड्युलर ओरिगामी म्हणतात, काही कुसुडामा, काही ॲक्शन ओरिगामी, असे ओरिगामीचे वेगवेगळे हे असतात पार्ट. आता जसं हा स्वॅन वगैरे आहे, हे छोटे छोटे युनिट्स बनवून बनवलेलं आहे. हे जसं हे हार्ट, हा स्वॅन, हे छोटे आपले स्क्वेअर पेपरपासून बनवलेले असतात. आणि हे रुबिक क्यूब्स, याचं वेगवेगळं कलेक्शनसुद्धा आहे माझ्याकडे. 25 प्रकारचे वेगवेगळे रुबिक क्यूब्स आहे. ॲक्च्युअल माझा मुलगा कसा, तो 5 वर्षाचा असतानापासून तो करायचा. आता तो मोठा झाला, रोबोटिक इंजिनिअरिंग झाला, जॉब करतो आता. मग तो आणि मी मिळून करायचा. आता मीच थोडंसं हँडल करते आणि मी हे करते. त्याने मला सगळं शिकवलं.
माझ्याकडे 3000 कॅसेटचं कलेक्शन आहे, स्टॉकमध्ये आहेत आमच्याकडे, जमा केलेले आहेत.
आणि हजार काही सगळे जुने नटसम्राट पासून तर सगळं कलेक्शन आहे. जे सासऱ्यांचं कलेक्शन आहे ॲक्च्युली हे सुधाकर सोनार याने आम्ही कंटिन्यू केलंय. 1960 सालचा वॉनचा रेडिओ आहे. तिथपासून तो हा सॅटेलाइटचा रेडिओ आहे, सॅटेलाइटच्या थ्रू चालतो. आता सध्या इंडियामध्ये याची सर्व्हिस बंद आहे. ते सगळे जनरेशन ठेवले.
और मैं सिक्का संग्राहक हूँ। मैंने यहाँ पे जो थीम लगाई है, स्टेट्स है और उनके 6 प्रोविंसेस है, ऐसे टोटल 56 स्टेट का उनका एक कमेमोरेटिव सेट बना था, वो सिक्कों का सेट यहाँ प्रदर्शित किया है, जो एक साल में 5-5 इस तरीके से बनाए गए और 2009 में ये प्रोग्राम खत्म हुआ।
मेरा नाम सूरज अग्रवाल है। मैंने 1 रुपये का इतिहास लगाया है। हमारा 1950 से कॉइन स्टार्ट हुआ 1 रुपये का। 1950 से, हाँ, 1950 से स्टार्ट हुआ कॉइन। उसके अंदर 4 मिंट है हमारे, जहाँ पे कॉइन प्रिंट होते हैं, मुंबई, कोलकाता, हैदराबाद और नोएडा। इसका स्पेसिफिक मिंट के रहता है, मिंट कॉइन के नीचे में एक स्पेसिफिक सिंबल रहता है कि उससे कैसे पहचाना जाए। तो बॉम्बे में ऐसा डायमंड रहेगा, हैदराबाद में स्टार रहेगा, नोएडा में ऐसा डॉट रहेगा, कोलकाता पूरा प्लेन रहेगा, उसके नीचे में कहीं। और ये रुपया का इतिहास है हमारा। यहाँ से कॉइन स्टार्ट हुआ 1950 से। कॉइन की धातु का 11.7 इसका वेट था और कॉपर निकल का ये कॉइन था। उसके बाद में धीरे धीरे होते हुए स्टील आ गई। लास्ट अभी आज़ादी अमृत महोत्सव सबसे छोटा था, ये सबसे छोटा था। और एक समय में ऐसा हुआ था हमारा कि मिंट हमको बाहर से मंगाने पड़े, फॉरेन मिंट, क्योंकि हमारे पास में कॉइन्स की कमतरता हो गई थी। तो उस वजह से हमने 18 कॉइन्स बाहर से मंगाया। हाँ, ये बाहर से मंगाए हुए थे, हमारे पास मशीनरीज नहीं थी उस समय। ये 1985 से लेके 2001 तक के हमने बाहर से मंगाए। उसके बाद में मशीनरीज आ गई, तो हम अभी मिंट करके फॉरेन अग्र को देते हैं।
इस तरह से है टोटल कितने कॉइन्स हैं?
मेरे पास में ये पूरा मिंट सेट है और फॉरेन अग्र के है पूरे। फॉरेन 200 का मेरा एक एल्बम है, पूरा 200 कंट्रीज का एल्बम है बस। फॉरेन।
भोयर फ्रॉम नागपुर। 5 सालों से कलेक्शन के क्षेत्र में कार्य कर रहा हूँ। वैसा तो मैं जर्नलिस्ट और ऑथर हूँ। ये से लेकर America, Afghanistan, Angola, Argentina, Austria, Bolshevik, बाद में ये बहामस, ब्राजील, भूटान, बर्मा, अपना ये <clears throat> Bangladesh, Cambodia, Kamboj, Cambodia, China, Canada, Congo, बाद में डोमिनिका नाम का देश है और बाद में इथोपिया, इजिप्ट, चाइना, अब फ्रांस, बाद में ये $1 का जो है गोयना, हांगकांग और भारत का नोट है। बाद में ईरान, इंडोनेशिया, आइसलैंड या ये इराक, ये इजराइल, जापान, किर्गिस्तान, वो ये है, आपको मालूम है साइकिल का देश इसको बोलते हैं, ये है हमारा कोरिया, ये कुवैत, लिबान और आखिरी पूरे जो है इसमें एक से ये से लेकर जेड तक यहाँ।
यांनी आशिया खंडातल्या.
देश आहे. त्याच्यापैकी 47 देशाचे लोक इथं प्रेझेंट आहे. फक्त याच्यामध्ये आता पॅलेस्टाईन नाही आहे, त्याच्यामुळे तो रजिस्टर्ड नसल्यामुळं आणि तिथले अनुपलब्ध आहे, नॉट उपलब्ध आहे. बाकी सगळं माझे इंडिव्हिज्युअल कलेक्शन आहे. नाव फत्तूजी मुराजी सोनवार.
अच्छा लगा, गाड़ी देखा, मोमिनपुर से इमाम। अच्छा लगा। अतीफा। अच्छा लगा, बहुत सारी चीजें ही है।
मी सौ रेखा सरदार, सोमलवार प्रायमरी स्कूल, रामदासपेठ, नागपूर येथे शिक्षिका आहे. मी विद्यार्थ्यांचे स्कॉलरशिपचे क्लासेस घेत होती तेव्हा माझा परिचय मिरर इमेज सोबत झाला. तर मी प्रत्येक अक्षर मिरर इमेजमध्ये करून पाहिलं आणि मला ते थोड्या प्रयत्नांनी साध्य झालं. त्याच्यानंतर मग मी थोडं लिहिण्याचा प्रयत्न केला आणि हळू मला थोडं आधी स्पीड नव्हती, पण नंतर मी भराभर लिहायला लागले आणि अशाच प्रकारे मी उलटं गाणं सुद्धा म्हणते. टीचर होती स्कूलमध्ये तेव्हापासून 20 वगैरे वर्ष आहे. असं म्हणजे प्रत्येक वेळी मी असं बघून लिहिते. आपलं बघायचं काय आपल्याला लिहायचं आहे ते. वीर जे आहेत किंवा शिक्षण कार्यात ज्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे त्यांचं मी हे सगळं लिहिलेलं आहे. जसं की हे स्वामी विवेकानंद आहेत, स्वातंत्र्यवीर सावरकर आहेत, साने गुरुजी आहेत, महात्मा फुले, असं थोर समाज सुधारकांबद्दल मी लिहिलेलं. मिररमध्ये पहिल्यांदा हे लिहिणं झालं की आपलं असं मिरर घ्यायचं हे आणि असं ठेवून मग हे वाचायचं. आणि हे मी विद्यार्थ्यांना पण वाचायला देते. तुम्ही याची सेल्फी घ्याल तर ते तुम्हाला सरळ दिसेल. खैरियत पूछो कभी तो कैफियत पूछो, तुम्हारे बिन दीवाने का क्या हाल है. तैरी खै छोपू भिकतो तै भिकै छोपू रे हम तू नबीने वादी का यकलहा है. लदीरा में खो दे बिकतो तयसी खो दे रे हम तू नबीर रे मारे से वासी सौलसा है.
Lokhande, India Book of Record holder. मला 40 वर्षापासूनचा हॉबी आहे ॲटोग्राफ घेण्याचा.
त्याच्यासाठी माझं इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव झालेलं आहे. मी सह्यांचं वाचून दाखवतो. राजेश खन्ना, धर्मेंद्र, हेमा मालिनी, टुनटुन, वैजयंतीमाला, किशोर कुमार, अशोक कुमार, दारासिंग रंधावा, प्रेमनाथ, प्रेम चोपडा, शशी कपूर, ऋषी कपूर, अरविंद केजरीवाल, अण्णा हजारे, रामदेव बाबा, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, अब्दुल कलाम साहेब, सर्व लोकांच्या सह्याचं कलेक्शन आहे माझ्याकडे. मागच्या वर्षी 2023ला माझ्या कलेक्शनला दिलीप पदवी मिळाली आहे.